राजाभाऊ वाजे नाशकात प्रचारात गाजे. नाशिक लोकसभा मतदारसंघ क्रमांक 21 शिवसेना फुटीच्या वादळात सापडली. आता ठाकरे संपले म्हणून दिल्लीत पार्टी रंगली. रंगाबिल्ला, चंगू मंगू सगळेच शॅम्पेन उडवत होते. काट्याने काटा निघाला असे वाटत असतानाच ठाकरेंच्या शिवसेनेने उसळी मारली. 5 विद्यमान खासदार, 3 माजी खासदार व 14 नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. त्यात 2 महिलांचाही समावेश आहे. त्यापैकीच नाशिकचे राजाभाऊ वाजे एक आहेत. अनेक नावे चर्चेत होती. त्यातून बंडाळीची शक्यता गृहीत धरूनच वाजे फायनल झाले. बंडलबाज सगळे फेकू झाल्याने आता फार तर नाराजी होऊ शकते. गरम डोक्याने निर्णय घेतल्यास जनता टकमक टोकावर उभे करते. महायुतीत निर्णय होत नव्हता तोपर्यंत वाजेंची एक फेरी पूर्ण झाली. नाशिकमध्ये दुसऱ्यांदा मतदार निवडून देत नाही. गोडसेंना तरी दुसऱ्यांदा संधी मिळाली. ते खोक्यांमध्ये ओके झाल्याने मतदार जवळपासही फिरकणार नाहीत. आता काहीही झालं तरी गोडसेंना हॅट्रिक मिळणार नाही. मतदारसंघातील अंडर करंट मशालीची धग वाढविणार. जेलमध्ये जावा नाहीतर आमच्याकडे यावा या फंदात आता कोणीही पडणार नाही. नाराज होऊन कोणी भटकला तरी पुन्हा माघारी येईल. वाजे दिल्लीला नक्कीच जातील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.